नामांकित वृत्तपत्र आणि मीडियांनी थोडी माहिती घेऊन बातम्या छापल्या पाहिजे असं वाटतं. श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान आहे, बावनकुळेचं प्रायव्हेट लिमिटेड ट्रस्ट नाही आहे, प्रायव्हेट लिमिटेड संस्थाही नाही आहे. आणि प्रत्येक दोन वर्षांनी अध्यक्ष बदलत असतात. मी अनेक काळापासून मागच्या वेळी दोन वर्ष होतो, मग आता पुन्हा दोन वर्षापूर्वी अध्यक्ष झालो. खरं तर वीस लक्ष भाविक येतात, रिन्युअल आहे, एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये भरायचे आहे संस्थानाला, मंदिराला. आणि धार्मिक स्थळावर अनिल देशमुखही माथा टेकून जातात, आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शन करून वडेट्टीवार फॉर्म भरतात. नाना पटोलेंचं आई महालक्ष्मी जगदंबा संस्थान हे नाना पटोलेला विचारा, त्यांची कुलदेवता आहे. Nana Patole आई महालक्ष्मी कोराडीचं दर्शन घेतल्याशिवाय फॉर्म भरत नाही आणि नाना पटोलेचं समर्थन आहे. खरं तर किती राजकारण करायचं एखाद्या वृत्तपत्रांनी, मीडियानी. वाईट वाटतं की धर्मस्थळावर सुद्धा, धार्मिक स्थळावर, जगदंबेच्या आईच्या स्थळावर सुद्धा तुम्ही राजकारण करताय. लीज रिन्युअल आहे, एक कोटी अठ्ठेचाळीस लाख भरायचे आहे संस्थानाला, मंदिराला भरायचे आहे. आणि त्यामुळं बावनकुळेंचं नाव घेऊन कुणाला जर आपल्या वृत्तपत्राची मीडियाला उंची वाढवायची असेल तर ठीक आहे असं मला वाटतं.
अजित पवारांच्या अर्थ खात्याने असा शेरा दिला होता की या जागा देणं आवश्यक नाहीये, मात्र आपल्याकडनं दबाव होता आणि त्यातून ते झालं असंही म्हटलं जात आहे.
आपणही असे प्रश्न विचारू नका भाऊसाहेब, कुणीच कुणावर दबाव टाकू शकत नाही. संस्थान मंदिराच्या धार्मिक स्थळाकरता तिथे मोठ्या प्रमाणावर एक रुपयामध्ये विद्यार्थी शिकतात. महाराष्ट्रात मला दाखवा, एक रुपया फी, एक रुपया फी मध्ये आठशे विद्यार्थी शिकतात एक रुपयामध्ये. काहीतरी दबाव, राजकारण, काही राजकारणाचा स्तर असला पाहिजे. ते कुणाची संस्थान असो, देवी महालक्ष्मीचं असो की कुठल्या धर्माचं असो, मला वाटतं देवस्थानामध्ये असं राजकारण करू नये.
आपण काल एन्काउंटरच्या संदर्भामध्ये पोलिसांचं कौतुक केलं, मात्र आज कोर्टानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला, ताशेरे ओढलेले आहेत.
नाही, कोर्टाला काय वाटलं असेल तर पोलीस त्या ठिकाणी त्याचं उत्तर देतील. पण एक गोष्ट खरी आहे की पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आमच्या सर्व विभागाने आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कोणावर त्या ठिकाणी गोळीबार होत असेल, कोणाचा जीव धोक्यात असेल, पोलीस यंत्रणाचा, पोलीस कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात असेल आणि त्यावर त्यांनी कृती केली, त्यावर विरोधकांनी या पद्धतीने खालच्या प्रकारचं राजकारण करून गुन्हेगारी शक्तीला बळ देण्याचं काम Maha Vikas Aghadi चे नेते करतायत. सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता अशा घटनामध्ये सर्वांनी एक आलं पाहिजे, गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. या राजकारणात तुम्हाला काय मिळवायचं आहे? गुन्हेगाराला पाठीशी घालायचं आहे का की गुन्हेगाराला पाठबळ द्यायचं आहे? काय मिळवायचं आहे नेमकं तुम्हाला?
अशा राजकारणाने महाराष्ट्राची उंची कमी होत आहे, अशा विरोधाच्या राजकारणाने आपला स्तर जातो आहे. मला वाटतं अशा घटनामध्ये विरोधी पक्ष पक्षाने एकत्र येऊन, सत्ता पक्ष विरोधी पक्षाने एकत्र येऊन अशा घटनेमध्ये बघितलं पाहिजे. जसं बदलापूर जेव्हा घटना झाली सर्व पक्ष एक आले, त्या ठिकाणी काही मोर्चात एकटा कोणी वेगळा पक्ष नव्हता, सर्व पक्ष एक होते. आणि अशा झालेल्या कारवाईमध्ये सुद्धा सर्व पक्षांनी एकत्र येऊन महाराष्ट्र वाचवला पाहिजे, महाराष्ट्राला श्रेष्ठ केलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे.
याला एन्काउंटर म्हणता येणार नाही. चार पोलीस एका आरोपीला पकडू शकत नाही का, असं अ, कोर्टाने सवाल उपस्थित केला.
मी काय म्हणतोय, कोर्टाला आपलं काही जे म्हणणं आहे ते पोलिसांनी सादर करेल, सरकार सादर करेल, जे काही करेल. पण उभ्या महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण आता पेटवत आहेत यामध्ये सर्वात महत्वाचं, गुन्हेगाराच्या पाठीशी विरोधी पक्षाला राहत आहे का, महाविकास आघाडीच्या पाठीशी राहत आहे का, असे गुन्हे महाविकास आघाडीला मान्य आहे का? मला वाटतं थोडं जर विचार केला पाहिजे.
अमित शहांच्या दौऱ्या
काल बाजार बुनगे येऊन गेले नागपूरमध्ये आणि आम्हाला संपवण्याची भाषा करून गेले असं उद्धव ठाकरे आता म्हटलेले आहे.
काय
काल नागपूरमध्ये काही बाजार बुनगे येऊन गेलेत आणि आम्हाला संपवण्याची भाषा केली त्यांनी, उद्धव ठाकरे असं म्हटले.
उद्धव ठाकरे आधीच हिंदुत्वापासून दूर घेऊ झालेले आहे. हिंदुत्वापासून दूर होऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपून घेतलं आहे.
इथल्या.
त्यांना कटोरा घेऊन फिरावं लागत आहे Congress च्या दारादारामध्ये, मला मुख्यमंत्री करा. पवार साहेबाकडे फिरावं लागतंय, मला मुख्यमंत्री करा. ही परिस्थिती मी शिवसेनेची कधी बघितलं नाही. मी चौतीस वर्ष झाले भाजप सेना युतीमध्ये काम करतो, चौतीस वर्षापासून काम करतोय. मी कितीतरी निवडणुका शिवसेनेच्या निवडणूक प्रमुख म्हणून लढवल्या, शिवसेनेसाठी लढवल्या. उद्धव ठाकरेजी जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेच्या व्यासपीठावर प्रचार केला आहे. पण इतक्या लाचारीमुळं लोक वापस गेले, इतक्या लाचारीमुळं लोक सोडून चालले आहे. मला वाटतं त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. माणसाला कोणीच संपवत नाही, आपण स्वतःच संपतात, आपल्या कृतीमध्ये माणसं संपतात. त्यामुळे मला वाटतं थोडा याचा विचार केला पाहिजे.
भाजपमध्ये आयारामांना संधी मिळू नये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये, अशा प्रकारची भूमिका काही अ, तुमच्याच पक्षातल्या नेत्यांनी घेतली असं कळतं.
काही नाही हो, कुणी भूमिका घेतली नाही. मीडियांच्या न्यूज चालतात, कुणीच असा भूमिका घेतल्या नाही. आणि पार्टीने निर्णय घेतला. आज अमितभाई काल विदर्भात, मराठवाड्यात, आज नाशिकमध्ये, मग कोल्हापूरमध्ये, नंतर मग कोकणात, नंतर mumbai त, पुढच्या दौऱ्यात, पुढच्या आठ दहा दिवसात दौरा होईल. भारतीय जनता पार्टीला जे मजबूती देण्याकरता आमचे नेते एक प्रेरणा देण्याकरता, एक ऊर्जा देण्याकरता दोन हजार चौदा मध्ये बघा माननीय अमितभाई आले आणि एक नवी ऊर्जा या महाराष्ट्राला मिळाली, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. आज महायुतीला पुन्हा ऊर्जा देण्याकरता माननीय अमितभाई आले आहेत. आमच्या संघटनेला निवडणुकीकरता काय काय केलं पाहिजे, संघटन शक्ती वाढवून बूथवर काम केलं पाहिजे आणि बूथवरच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी नेत्यांनी उभं राहिलं पाहिजे, याकरता हा दौरा आहे. मला वाटतं या दौऱ्यातनं आम्हाला ऊर्जा मिळेल आणि महायुती प्रचंड ताकदीने डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात येईल, केंद्रातलं सरकार, राज्यातलं.